सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हा सण म्हणजे मकर संक्रांत. हे सर्व शब्द आपल्या कानावर पडतात मकर संक्रांती दिवशी. मकर संक्रांत 14 तारखेला आहे आणि संक्रांतीच्या दिवशी आपण तिळगुळ घ्या गोड गोड बोला हे प्रत्येकाला देऊन हे वाक्य बोलत असतो. अगदी जुनं आपलं जे पण काही कुणाशी भांडण, राग, रुसवे असेल तरीही त्यांच्या घरी जाऊन आपण तिळगुळ देतो आणि तो कटुता कुठेतरी नष्ट करण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण ह्या दिवशी आपल्याला प्रत्येकाला हे तिळगुळ हा सण तिळगुळ घ्या गोड गोड बोला ह्या उत्साहाने आपल्याला करायचंच आहे. प्रत्येकाला जाऊन तिळगुळ द्यायचे आहेत, हा मोठ्या उत्साहाने हा सण साजरा करायचा आहे. परंतु आपल्याला ह्याच दिवशी काही गुप्तदानसुद्धा करायचं आहे. बघा, बऱ्याच लोकांच्या नशिबात कष्ट तर करतच असतात, परंतु त्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसते. कुणी कुणी लोक काहीच न शिकता अगदी महिन्याचे लाख रुपये कमवतात, पण कुणी कुणी लोक खूप शिक्षण केलेले आहेत, परंतु त्यांना महिन्याचे 20-30 हजारसुद्धा कमवता येत नाही. म्हणजे काय, तर त्यांना नशिबाची साथ नसते, कष्टाला नशिबाची साथ नसते. तर अशा लोकांसाठी असं खूप लोकांच्या बाबतीत घडत असतं आणि त्यासाठीच त्यांना काही उपाय किंवा काही सेवा ह्या करायच्याच असतात. बघा, तुम्ही कितीही उपाय केले तरी पण सेवा करणं ही खूप महत्त्वाचं आहे. तर सेवा ह्या झाल्याच पाहिजे, परंतु काही उपायसुद्धा झाले पाहिजे. उपायाने आपल्याला लगेच त्याचा फायदा किंवा फळ मिळेलच असं नाही, परंतु मिळेल ह्याची गॅरंटी आहे. कारण आपण कुठलंही कर्म, बघा, भगवान श्रीकृष्णांनी गीतेतच सांगितलेलं आहे, कर्म करीत जा आणि हाक मारीत जा. तुम्ही कुठलेही कर्म करा, त्याचे फळ तुम्हाला मिळेलच. ते चांगलं फळ असेल किंवा वाईट फळ असेल, चांगलं कर्म असेल किंवा वाईट कर्म असेल, ज्याप्रमाणे कर्म त्याप्रमाणे आपल्याला फळ. तर विषयाकडे वळूया. तर आपल्याला मकर संक्रांती दिवशी काय करायचं आहे सांगते का. आपल्याला ह्या दिवशी गुप्तदान करायचं आहे. गुप्तदान किंवा दान करणं ह्या गोष्टीला मकर संक्रांती दिवशी खूप महत्त्व आहे, अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला ह्या दिवशी दान करायचं आहे. असं तर 12ही महिने गरजू व्यक्तींना दान करणं हे आपलं काम आहे. तर एखाद्या व्यक्तीला ज्यांना खूप गरज आहे, आपल्याला माहिती आहे ह्या व्यक्तीला अशा गोष्टीची इतकी गरज आहे की जी आपण दान करू त्याचं फळ आपल्याला मिळेल की नाही मिळेल, पण दान करणं खूप गरजेचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या दिवशी आपल्याला एकदम ज्यांना गरज आहे त्यांनाच हे दान करायचं आहे. आपल्याला थोडेसे एका पिशवीत, प्लास्टिकची घ्या किंवा कापडाची पिशवी घ्या, अगदी एक टाईम एक दोघांना चालेल इतके त्याच्यात तांदूळ घ्या. तांदळात थोडीशी आपल्याला मूग डाळ किंवा उडीद डाळ किंवा दोन्ही डाळी मिक्स त्याच्यात थोड्या थोड्याशा घाला. त्याचबरोबर एखाद्या छोट्याशा पुडीत तुम्हाला मीठ आणि हळद असं बांधायचं आहे. आता तुम्ही म्हणाल मीठ द्यायचं नसतं कुणाला, कसं काय देणार, पण आपण इतर वस्तूंसोबत हे मीठ देतो, त्यामुळे मीठ आणि हळद तुम्हाला सोबत बांधायचे. त्याचबरोबर एखाद्या छोट्याशा डबीत तुम्हाला आपल्या घरचं शुद्ध तूप द्यायचं आहे. त्याच पिशवीतच ठेवायचं, तांदळात थोडासा खड्डा करून त्यातच ठेवलं तरीही चालेल. त्याचबरोबर तुम्हाला त्यात जर का तुमच्याकडे काही हिरव्या भाज्या असेल म्हणा, वटाणा, गाजर किंवा काहीही असेल तर त्यात थोड्या थोड्या त्याही घाला. आता त्यानंतर त्याच्यात थोड्याशा आपल्याला कुठलेही अगदी मनात काही शंका न ठेवता त्यात 11 रुपये, 21 रुपये अगदी तुमच्या मनात येतील तितके तुम्ही त्यात दक्षिणा म्हणून ठेवायचे आहेत. त्यानंतर ह्या पिशवीची व्यवस्थित अशी गुंडाळून घ्यायची पिशवी आणि ती पिशवी ज्या व्यक्तीला गरज आहे त्या व्यक्तीला दान करायची आहे. हे जास्तीत जास्त लोकांना सुद्धा दान करू शकता किंवा तुम्हाला जर जमलंच नाही तर तुम्ही मंदिरात सुद्धा काही पॅकेट्स असे करून तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर त्याच दिवशी आपल्याला एक दुसरं दान करायचं आहे. जमत असेल तर नक्की करा. नवरा बायकोने सकाळीच उठायचं आहे. आपल्याकडे एक दिवस आधीच केरसुनी आणून ठेवा. केरसुनी आणल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सकाळीच उठा, आंघोळ करा, केरसुनीला हळदी कुंकू द्या आणि ही केरसुनी 1, 3 किंवा 5 अशा विषम संख्येत आपल्याला केरसुनी मंदिरात किंवा गरजू व्यक्तींना दान, हे दोन असे दान करायचे. ह्याने नक्कीच आपल्या घरातल्या 7 पिढ्यांचे दारिद्र्य जर असेल तर ते दूर होणार आहे आणि माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देणार आहे. तुम्हाला ह्या दानाचं 1000 पटीने पुण्य हे नक्कीच मिळेल. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.